तर नमस्कार, सरस्वती किचनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी राजमा बनवून दाखवणार, राजम्याची भाजी. तर पहिले मी स्वच्छ धुवून थोडंसं मीठ टाकून उकडून घेतलेत. बघा, असे मस्त उकडलेत. आणि आता फोडणीसाठी मी फ्राय पॅन ठेवलं आहे. एक मोठा तेल टाकून घेतलं. आता गरम झाले ते जिरं टाकून घेतलं, राई. एकदम साधी आणि सोपी भाजी, झटपट होते आणि खायला पण खूप छान लागते राजम्याची भाजी. अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतले. आणि खायला मस्त पौष्टिक आहे राजम्याची भाजी. भाताबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. भाकरीबरोबर, तांदळाची भाकरी, ज्वारीची, बाजरीची, कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकतात भातासोबत. तर मी अर्धा चमचा हळद टाकून घेतले आणि आता टोमॅटो बारीक कापून घेतले टोमॅटो. तर असं तेलावर परतून घेतल्यावर टोमॅटो चव वेगळीच लागते, भाजीला पण चव चांगली येते. जास्त काय वाटण आपल्याला लागत नाही. बघा, लाल तिखट एक चमचा टाकून घेतला आहे आणि आपला घरचा कुठलाही मसाला असू द्या, तो गरम मसाला. तर आता गरम मसाला वगैरे टाकून घेते. तर तुम्ही पण ट्राय करा एकदा ही भाजी राजम्याची, साधी आणि सोपे. जास्त काय मसाले वगैरे मी टाकणार नाही आहे, कमी मसाल्यातच बनवून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे, कारण उकडायला पण मीठ टाकलेलं आहे थोडंसं, म्हणून आता थोडंसंच टाकलं आहे. आता मस्त आता टोमॅटो शिजलं आहे. तर आता मी गरम मसाला पण घेतला आहे आणि हे आता आपण कांदा खोबरं भाजून घेतलेलं त्याची पेस्ट टाकले. चांगलं बारीक करून घ्यायचं, जाडसर नाही ठेवायचं. आणि ह्याला आता तेल सुटूस तर परतू परतू घ्यायचा हा सगळा मसाला. झाकण ठेवून 2-3 मिनटं तेल सुटूस तर मग आपण उकडून घेतलेला राजमा त्याच्यात टाकून घ्यायचा. आणि जेवढा हवा आहे तेवढा आपल्याला, जास्त तुम्हाला रस्स्याचे नसेल तर तुम्ही सुकी पण बनवू शकतात. थोडा रस्सा हवा आहे तर पाणी गरम करून तुम्ही टाकू शकतात. तर बघा मस्त तर तेल सुटलं ह्या मसाल्याला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर हे बघा उकडून घेतलेलं आहे मी हा राजमा, कारण ओल्या शेंगा मिळतात बाजारात, मी तोच आणलेला. आणि वाळल्याला पण मिळतो, आपण तो भिजत टाकून रात्री दुसऱ्या दिवशी भाजी बनवू शकतो ते. पण मी शेंगा आणलेल्या ह्याच्या बाजारात मिळतात. ते थोड्या वेळ ठेवणार आणि उकडून घेतलेल्या आता काही वेळ लागणार नाही, 5-10 मिनटात आपली भाजी रेडी होणार. तर नक्की बनवा तुम्ही, खूप छान लागते. झाली आता माझी भाजी. तर वरतून मी कोथिंबीर टाकून घेतले. आणि तुमच्याकडे घरात कोकम वगैरे जर तुम्ही आवडत असेल तर 1-2 बुटं कोकम किंवा चिंच टाकू शकतात. आणि थोडासा गूळ टाकायचा, तर भाजीला चव पण खूप छान येते आणि छान लागतं हा राजम्याची भाजी असं आंबट गोड. तर नक्की ट्राय करून बघा आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जवळच्या नातेवाईकांना वगैरे हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. चला धन्यवाद.